नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यावर या मे महिन्याच्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजे 1500 रुपये या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जे काही निधी असेल त्या निधीला मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे आणि त्याच्यावरती सहीसुद्धा झालेली आहे. मग ह्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे नेमके पैसे कधी जमा केले जाणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे 1500 रुपयाचा हप्ता जमा जे केला जाणार आहे, या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. अजितदादा पवार, अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जो काही निधी लागणार आहे, या महिन्याच्या हप्त्याला जे काही पैसे लागणार आहेत त्या पैशाचं वितरण करण्यासाठी मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे आणि जो काही निधी असेल त्या निधीच्या चेकवरती सहीसुद्धा झालेली आहे. आता हे पैसे एकंदरीत 2 ते 3 दिवसात हे पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु आता लाडक्या बहिणी कोणत्या पात्र केल्या जाणार आहेत? ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे, त्याचबरोबर 1000 रुपयापेक्षा जास्त जर रक्कम आपल्याला मिळत असेल, म्हणजेच निराधार पगार असेल, त्याचबरोबर एखादं मानधन असेल, एखाद्या लाडक्या बहिणीला पेन्शन असेल, अशा लाडक्या बहिणीला हे मात्र पैसे मिळणार नाहीत. आणि जे काही 2.5 लाखाच्या आतलं उत्पन्न असेल अशा लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणीकडे चारचाकी वाहन नसेल, ट्रॅक्टर वगळता, तर अशा लाडक्या बहिणीला सुद्धा या 1500 रुपयाच्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. आणि मागचा जर हप्ता आपल्याला 1500 रुपयाचा मिळाला असेल तर मग निश्चिंत राहा, आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर येत्या 2 ते 3 दिवसात हे पैसे जमा केले जाणार आहेत. मे महिन्याच्या याच तारखेला याच महिन्यात हे पैसे जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीची एक महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतलेली आहे. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर शेअर आणि लाईक करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.